आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामकरण करणारा आव्हान देणाऱ्या याचिका मुंबईच्या उच्च न्यायालयानं आज फेटाळून लावल्या आहेत. त्यामुळं या शहराचं हे नामकरण करणाऱ्या अधिसूचनेवर शिक्कामोर्तब झालंय. मुख्य न्यायाधीश देवेंद्र उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ एस डॉक्टर यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला आहे. त्यामुळं आता औरंगाबादऐवजी छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादऐवजी धाराशिव असं नामकरण झालेलं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मोठ्या प्रमाणात विवाह होतात. दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया असल्यानं या दिवशी होणारे संभाव्य बालविवाह रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून बालविवाहमुक्त परभणीसाठी नागरिकांनी पुढाकार घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम संपूर्ण राज्यात लागू झालेला आहे. तसंच त्याबाबतचे नियम महाराष्ट्र बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार बावीस देखील लागू झालेला आहे. त्या नियमानुसार बालविवाह आयोजित करणं अजामीनपात्र गुन्हा आहे. बालविवाह झाल्यास संबंधित वर वधू, त्यांचे आईवडील किंवा पालक व अन्य नातेवाईक, मित्रपरिवार, विवाहविधी पार पाडणारे संबंधित व्यक्ती, फोटोग्राफर, प्रिंटिंग प्रेस, वाजंत्री, सभागृह व्यवस्थापक, कॅटरिंग अशा बालविवाह घडवण्यास मदत करणाऱ्या सर्वांना दोन वर्षापर्यंत सक्त मजुरीची कैद आणि एक लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो अशी तरतूद आहे. दक्षिण मध्य रेल्वे विभागामार्फत रेल्वे मार्गावरील सर्व गा रेल्वे गाड्यांमधील अनधिकृत फेरीवाल्यांच्या मुक्त संचारासह प्रवाशांच्या सामानांच्या चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासनानं स्थापन केलेल्या विशेष पथकानं जानेवारीपासून आतापर्यंत चारशे नव्वद अनधिकृत फेरीवाल्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत. रेल्वे सुरक्षा दलाचे विभागीय सुरक्षा आयुक्त Amit Kumar Mishra, railway protection force Nanded यांच्या देखरेखीखाली अनधिकृत फेरीवाले व भुरट्या गुन्हेगारांच्या विरोधात मोहीम राबवण्यात येते आहे. या मोहिमेतून पथकानं जानेवारी ते एप्रिल या दरम्यान चारशे नव्वद प्रकरणात गुन्हे दाखल केले. गेल्या महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात एकशे एकाहत्तर प्रकरणं नोंदवण्यात आली. तर जानेवारी ते एप्रिल या दरम्यान एकूण चारशे नव्वद अनधिकृत फेरीवाले व एकवीस प्रवाशांच्या सामानाच्या चोरी प्रकरणात गुन्हेगारांना अटक करण्यात आली असल्याची माहिती जनसंपर्क विभागानं दिली आहे. राज्यात लोकसभेची रणधुमाळी संपते न संपते तोच विधान परिषदेच्या चार जागांवर निवडणूक होतीये. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. मुंबई, नाशिक आणि कोकण विभागाचं दहा जूनला याबाबतचं मतदान होतंय. मुंबई आणि कोकण पदवीधर तसंच मुंबई नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आता जाहीर झाली. विधान परिषद सदस्यांच्या एकूण सदस्यांपैकी सात सदस्य शिक्षक तर सात सदस्य पदवीधर मतदारसंघातून निवडून जातात. दोन पदवीधर आणि दोन शिक्षक मतदारसंघातील रिक्त होणाऱ्या एकूण चार जागांसाठी निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. यानुसार दहा जून रोजी मतदान होणार असून तेरा जूनला मतमोजणी होईल.
या निवडणुकीची प्रक्रिया पंधरा मे पासून सुरू होणार आहे.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थी शासकीय वसतिगृहात राहण्यास पात्र आहेत. मात्र प्रवेश न मिळाल्यामुळं या विद्यार्थ्यांना मॅट्रिकोत्तर शिक्षण घेता यावं यासाठी स्वाधार योजनेतून अशा पात्र विद्यार्थ्यांना शासनाकडून मदत देण्यात येते. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांनी त्यांची वैयक्तिक माहिती तात्काळ सादर करण्याचं आवाहन समाज कल्याणच्या सहाय्यक उपायुक्त गीता गुड्डे यांनी केलं आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस साठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याण कार्यालयाकडे ही माहिती तात्काळ सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. जालना लोकसभा मतदारसंघात येत्या तेरा मे रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगानं मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जालना महानगरपालिकेनं पुढाकार घेत शहरातल्या साठ घंटागाड्यांची रॅली काढत शहर व परिसरात वार्डनिहाय मतदान जनजागृती करण्यास सुरुवात केली. या उपक्रमाची सुरुवात महापालिकेचे कार्यालयीन अधीक्षक विजय फुलंब्रीकर, मालमत्ता अधीक्षक तथा स्वीपचे नोडल अधिकारी राहुल देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आली. आज सकाळी सहा वाजता साठ घंटागाड्यांची रॅली काढण्यात आली व त्यातील ध्वनिक्षेपकाद्वारे मतदान जनजागृती गीत लावण्यात आले. आज दुपारी नागपूर शहर व परिसरात गारपीट, सोसाट्याचा वारा, ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झालाय. दोन दिवसा अगोदर नागपूरचं तापमान त्रेचाळीस अंशावर गेलं असता नागपूरचं तापमान वाढत असतानाच आज दुपारच्या सुमारास अचानक ढगांच्या गडगडाटासह गारपिटीसह जोरदार पाऊस झाला. अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांची चांगली तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या देखील तुटल्या. वाढत्या उकाड्यानं त्रस्त नागरिकांना पावसामुळे दिलासा मिळाला असून वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. शासकीय योजनेअंतर्गत विविध प्रकारचं कौशल्यपूर्ण प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना एस टी पास मिळवून देण्यात आमदार रत्नाकर गुट्टे यांनी पुढाकार घेतल्यामुळं त्या विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळं ते विद्यार्थी सुखावले आहेत. महाराष्ट्र राज्य कौशल्य प्रशिक्षण बोर्ड अंतर्गत विद्यार्थ्यांना इलेक्ट्रिकल, कॉम्प्युटर्स आणि कृषीविषयक अभ्यासक्रमाचं नव्वद दिवसीय मोफत प्रशिक्षण दिलं जातं. त्यासाठी अनेक मुला-मुलींना शहरातील प्रचिती कॉम्प्युटर इथं प्रवेश घेतला आहे. परंतु ग्रामीण भागातील या प्रशिक्षणार्थ्यांनी विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी एस टी पासची सुविधा उपलब्ध नसल्यानं त्यांची गैरसोय होत होती. त्यामुळे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची भेट घेऊन या विद्यार्थ्यांनी समस्या मांडल्यानंतर डॉक्टर गुट्टे यांनी पुढाकार घेत त्यांची समस्या सोडवली आहे. जिंतूर तालुक्यातील बोरीजवळील करपारा नदीच्या पुलालगत मंगळवारी रात्री दोन वाहनात समोरासमोर धडक झाली. त्यात काही प्रवासी जखमी झाले. आयशर एम एच बावीस ए एम पंचेचाळीस पंच्याण्णव व टाटा मॅक्सॉल एम एच बावीस ए एम एकोणचाळीस त्रेपन्न ही दोन वाहनं एकमेकावर आदळली. प्रत्यक्षदर्शींनी तातडीनं या जखमींना परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी रवाना केलं. करपारा नदीवरील या पुलाचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून अर्धवट अवस्थेत रेंगाळलं आहे. त्यामुळे या भागात दररोज छोटे अपघात घडू लागले आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या सर्वधर्मीय महात्मा बसवेश्वर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये महात्मा बसवेश्वर चौकाला मान्यता देणं तसंच जिल्ह्याच्या परभणी शहरातील कारेगाव रोडवरील उघडा महादेव मंदिरासमोर जो चौक आहे तो चौक महात्मा बसवेश्वर चौक या नावानं प्रसिद्ध आहे. इथं महात्मा बसवेश्वर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा व त्याचं सुशोभीकरण करण्यात यावं यासह अन्य मागण्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. निवेदनावर डॉक्टर गोविंद कामठे, नितीन जाधव, ॲडव्होकेट निवृत्ती कदम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सीमा सुरक्षा दल व एन एस जी कमांडो म्हणून कामगिरी बजावणारे सेलूचे भूमिपुत्र संतोष उद्धव शेळंके यांचं सेवानिवृत्तीनिमित्त सेलूवासियांनी जंगी स्वागत करत मोठी मिरवणूक काढली. सेलू येथील भूमिपुत्र संतोष शेळके हे गेल्या एकवीस वर्षापासून भारतीय सीमा सुरक्षा दलात व एन एस जी कमांडो म्हणून कार्यरत होते. या सेवेत सर्वोत्तम अशी कामगिरी बजावून ते नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. सेवानिवृत्तीनंतर ते सेलू इथं परतले तेव्हा त्यांचं सेलू रेल्वे स्थानकावर कुटुंबियासह नातेवाईक व मित्रपरिवारांनी जंगी स्वागत केलं. परभणी जिल्ह्यात सध्या तापमानाची कमालीची वाढ होत असून पशुपालकांनी आपल्या पशुधनाची उष्णतेपासून योग्य निगा राखत बचाव करण्याचं आवाहन पशुसंवर्धन विभागाकडून करण्यात आलं आहे. उष्णलहरी व उष्माघाताच्या विपरीत परिणामांपासून बचावासाठी पशुधन आस्थापनात स्थानिक हवामानाच्या अंदाजावर व दैनिक तापमानावर लक्ष ठेवावं. चारा व वैरण यांचा पुरेसा साठा ठेवावा. पशुखाद्य देताना पुरेसे क्षार व जीवनसत्व मिश्रणे द्यावीत. उत्पादक दुभत्या पशुधनाला संतुलित आहार द्यावा. त्यांच्या सायंकाळच्या दोहनाच्या वेळात दोन टप्प्यात किमान एक तास उशिराने ठेवाव्यात, जेणेकरून पशुधनापासून योग्य उत्पादन मिळेल. पशुधनासाठी आधुनिक गोठे असलेल्या पशुपालकांनी स्प्रिंकलरची सोय करावी, तर इतू पशु इतर पशुपालकांनी पशुधनावर पाणी मारावं, फवारावं. तसंच म्हैसवर्गीय पशुधनासाठी शक्य असल्यास पाण्यास बसण्यासाठी पाण्याच्या स्वच्छ हौदाची सोय करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.